मंडळी तुम्ही लग्नाचा विचार करताय का किंवा तुमच्या घरात कुणासाठी स्थळं बघितली जात आहेत का मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायलाच हवा नमस्कार मंडळी लोकमत भक्ती चॅनलवर आपलं स्वागत आहे मंडळी आपल्याकडे लग्न जमवताना वधूवरांच्या जन्मपत्रिकेचे किती गुण जुळत आहेत हे बघितलं जातं त्याचप्रमाणे त्यांच्या राशींचे स्वभावही जुळणारे आहेत की नाही हेही बघितलं जातं राशींच्या अशा काही जोड्या आहेत ज्यांचा स्वभाव बघता त्यांनी एकमेकांशी विवाह करणं टाळलेलं बरं मग नक्की कोणत्या दोन राशींच्या व्यक्तींनी एकमेकांशी लग्न करावं किंवा करू नये हेच आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पण त्याआधी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि हो मंडळी तुमची आणि तुमच्या जोडीदाराची रास कोणती आहे आणि या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे हे देखील तुम्ही आमच्या सोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर नक्की करू शकता मंडळी साधं गणित आहे की कि आक्रमक किंवा बेधडक राशींच्या व्यक्तींनी कधीही समान गुण असलेल्या राशींच्या व्यक्तींशी लग्न करू नये नाहीतर त्या दोघांमध्ये कायमच संघर्ष सुरू असतो तसंच सौम्य राशींनी देखील आपापसात लग्न करू नये कारण कठीण प्रसंगी दोघही गडबडून जातात दोघातला एक जण तरी बिनधास्त धाडसी आणि दुसरा सौम्य असं असलं पाहिजे म्हणजे मग दोघांचं चांगलं आपल्याकडे म्हणतात ना संसारात एकाने आग व्हावं तर दुसऱ्याने पाणी व्हावं तेच तत्व इथे आहे आणि याच तत्वानुसार मेष राशीच्या आक्रमक व्यक्तींनी विशेषत कर्क तूड मीन इत्यादी सौम्य आणि आध्यात्मिक राशींचा जोडीदार निवडावा कारण या राशींच्या व्यक्ती बऱ्याचशा शांत असल्याने त्यांना मेष राशीचा खमका जोडीदार मिळाल्यास त्यांच्या प्रपंचाची नौका बरकटत नाही मेष राशीच्या व्यक्तींनी कन्या राशीच्या व्यक्तींशी विवाह मात्र करू नये मंडळी त्यानंतर ऋषभरास ही काहीशी बेधडक पण स्वभावाने अतिशय रसिक असते जीवनातल्या अनेक गोष्टींचा आनंद घ्यायला त्यांना आवडते नवीन ठिकाणी प्रवास करणं कला शृंगार इत्यादी त्यांचे जिव्हाळ्याचे विषय असतात त्यांना सर्वोत्कृष्ट जोडीदार असतो तूळ राशीचा दोन्ही राशी शुक्राच्या अधिपत्याखाली असल्याने जीवनाचा मनमुराद आनंद लुटतात ऋषभ राशीच्या व्यक्तींनी मकर प्रमाणात अरसिक असलेल्या राशींशी देखील ऋषभ राशीच्या व्यक्तींनी विवाह करू नये मंडळी आता राशी चक्रातली तिसरी रास म्हणजेच मिथुन रास ही अतिशय धारदार बोलणारी रास असल्याने त्यांच्या आरेला कारे उत्तर देणारा जोडीदार असेल तर रोज भांडणं होतील हेच टाळण्यासाठी यांनी सौम्य स्वभावाचा म्हणजे कर्क तूळ मीन इत्यादी राशींचा जोडीदार निवडावा या राशीच्या व्यक्तींनी ऋषिक राशीच्या व्यक्तींशी विवाह करणे टाळावे आता वळूया सौम्य स्वभावाच्या कर्क राशीकडे मंडळी हे अतिशय भोळे आणि सरळ मार्गी प्रकारचे लोक असतात यांना मेष धनु सिंह ऋषिक अशा खमक्या राशींचा जोडीदार हवा तसंच राशीच्या व्यक्तींशी सुद्धा कर्क राशीच्या व्यक्तींनी विवाह कधीही करू नये मंडळी आता बघूया स्पष्ट वक्ती सिंह रास हे सरळ मार्गी संतापी सत्यप्रिय स्पष्ट असतात लबाड्या छक्के पंजे फसवणूक यांना अजिबात जमत नाही त्यामुळेच यांनी मेष वृश्चिक मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तींशी विवाह करणे टाळावे आता येते आहे संशयी रास अर्थातच कन्या रास ही गरीब स्वभावाची रास आहे पण संशयी स्वभाव हे या राशीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच यांनी कर्क मीन तूळ इत्यादी राशींचा जोडीदार निवडू नये तुळ रास ही रास बरीचशी ऋषभ राशीप्रमाणे असते फक्त ऋषभ राशी इतकी बेधडक नसते यांनी मीन राशीच्या व्यक्तींची विवाह करणे टाळावे आता बघूया आणखी एक आक्रमक रास वृश्चिक रास आक्रमक डूक धरून ठेवणारी सूड उगवणारी ही रास आहे हे अतिशय दीर्घोद्योगीही असतात यांनी मेष सिंह मकर या, या राशी आक्रमक राशींशी विवाह करणे टाळावे मंडळी आता वळूया धनु राशीकडे जी अतिशय सत्वगुणी पण काहीशी आक्रमक आणि स्वभावात समतोल राखणारी रास आहे यांनी मेष ऋषिक मकर कुंभ या राशींशी लग्न करणं टाळावं यानंतरची दीर्घोद्योगी रास आहे मकर रास हे लोक अतिशय कष्टाळू असतात यांच्याकडे भावनेला फारसे महत्व नसते काहीसे अरसिक कर्तव्य कठोर अशी या राशीत माणसं आढळतात यांनी मेष ऋषिक सिंह कुंभ या राशींशी लग्न करणं टाळावं मंडळी आता वळूया एका बुद्धिमान राशीकडे म्हणजेच कुंभ राशीकडे बरीच अशी मकरेप्रमाणे पण बुद्धिमान लोकांची रास आहे हे भावना प्रधान असतात पण नेहमी निर्णय बुद्धीनेच घेतात तसं तर कुंभ राशीच्या लोकांनी कुणाशीही लग्न केलं तरी ते कायम स्वतःचाच वर चष्मा गाजवायचा प्रयत्न करतात पण त्यातही मेष वृश्चिक सिंह कुंभ याच राशींशी विवाह करणं या लोकांनी टाळावं मंडळी आता बघूया राशी चक्रातली अतिशय साधी भोळी आणि शेवटची रास अर्थात मीन रास अतिशय सौम्य देवभोळ्या आध्यात्मिक लोकांची ही रास आहे यांच्यात अजिबात आक्रमकता नसते हे जगाला घाबरूनच असतात यांना एखाद्या आक्रमक राशीचा खमका जोडीदार पाहिजे त्यामुळेच मीन राशीच्या लोकांनी मीन आणि कर्क राशीचा जोडीदार कधीही निवडू नये इतर कोणत्याही राशीचा जोडीदार चालेल हे अतिशय आनंदाने आपल्या जोडीदाराचा वर चष्मा सहन करतात स्वखुशीनेच आपल्या जोडीदाराच्या मुठीत राहतात असं म्हणायलाही हरकत नाही तर मंडळी तुम्ही देखील लग्न करण्याच्या विचारात असाल किंवा तुमच्या घरात तरी बघितली जात असतील आणि तुमचा ज्योतिषशास्त्रावर थोडाफार विश्वास असेल तर या गोष्टींचा विचार नक्की करण्यात यावा लोकमत भक्ती चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा